श्रावणी दर्श अमावस्ये निमित्ताने वानाडोंगरी येथील गजानन नगरात स्थित विंग कॉन्व्हेंट शाळेत तान्हा पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शाळेच्या डायरेक्टर दीपा सुभाष मोरे यांनी शिवा संघटना नागपूरच्या अध्यक्षा सुकन्या थडकर यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले होते. कार्यक्रमात बोलताना त्या म्हणाल्या की भारताची ओळख ही शेतीप्रधान देश म्हणून आहे. बळीराजाच्या जीवावर संपूर्ण लोकसंख्या पोसली जाते. गोधन हे केवळ जनावर नसून कुटुंब सदस्य आहेत. सूर्य, चंद्र, नदी, डोंगर यांचं जसं पूजन केले जाते तसेच बैलांचीही पूजा केली जाते. सेंद्रिय शेती, गोधनावर अवलंबून शेती तसेच बैलांचं महत्व यामुळे बळीराजाचे आयुष्य समृद्ध होत आले आहे. आजही बैलपोळ्याच्या निमित्ताने शेतकरी आपल्या बैलांना कृतज्ञतेने पूजतो. या प्रसंगी बैलांना रंगीबेरंगी झूल, शिंगांवर रंग तसेच पुरणपोळी व इतर पदार्थांचा नैवेद्य अर्पण करून सन्मान करण्यात आला. शेवटी सर्जराजासाठी महादेवाची गाणी गाऊन कार्यक्रमाला समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेच्या शिक्षिका अपूर्वा लोहे, सोनाली धाब्रदे, शांतिदेवी यादव यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यामध्ये प्रीती हुमणे, वत्सला हरगोले, वंदना मेश्राम, सविता पंधरे, बाली खंडागळे, कोमल वडशंकर, भारती कुकडे यांच्यासह असंख्य महिला व नागरिकांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. CT India News साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.